नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे तुमचं अमोघ चॅनलवर. तुम्ही हा व्हिडिओ क्लिक केला याचा अर्थ तुम्हाला गीता शिकायची इच्छा आहे. म्हणून मन एकाग्र करून शांतपणे लक्ष द्या आणि या धार्मिक प्रवासाचा लाभ घ्या. व्हिडिओ कंप्लीट बघा, संपूर्ण ऐका. मित्रांनो, युद्धाचा रणभूमीवर अर्जुन उभा आहे, पण त्याचा मन द्विधा झाला आहे. आप्तेष्ट, गुरुजन आणि मित्र समोर दिसताच त्याचे हात थरथरतात, धनुष्य खाली पडतं. तो म्हणतो, न कांक्षे विजयम कृष्ण न च राज्यम सुखानी च. अर्थात, हे कृष्णा, मला ना विजय हवा, न राज्य, न सुख. मित्रांनो, हे केवळ अर्जुनाचं बोलणं नाही, तर प्रत्येक माणसाच्या मनात येणारी तीच गोंधळलेली अवस्था आहे. जेव्हा कर्तव्य आणि भावना एकमेकांसमोर येतात, तेव्हा श्रीकृष्ण अर्जुनाला म्हणतात, अशोच्यानन्वशोचस्त्वं प्रज्ञावादांश्च भाषसे. अर्थात तू ज्यांच्यासाठी शोक करतोस ते शोक करण्यास योग्य नाहीत, आणि तू प्रज्ञेचे शब्द बोलतोस, पण प्रज्ञा तुझ्यात स्थिर झालेली नाही. ही गीतेची सुरुवात आहे, ज्ञान आणि विवेकाच्या प्रवासाची पहिली पायरी. श्रीकृष्ण इथे अर्जुनाला शिकवतात की जो जन्म घेतो त्याचा मृत्यू निश्चित आहे आणि जो मरण पावतो त्याचा जन्मही निश्चित आहे. म्हणून तू तुझ्या कर्तव्यापासून मागे हटू नकोस. हेच आपल्याला जीवनातही सांगते. प्रत्येक संकटात शांतता राखा आणि आपल्या कर्तव्य धर्माला धरून राहा, कारण ज्याने मनावर विजय मिळवला त्याच्यासाठी काहीही अशक्य नाही. हा होता भाग 14, अर्जुनाचा संभ्रम आणि श्रीकृष्णाचा पहिला उपदेश. पुढच्या भागात आपण पाहणार कर्मयोगाचा आरंभ आणि कर्तव्याची महानता. तोपर्यंत गीतेचा विचार मनात ठेवा आणि सकाळी 8 वाजता अमोघ चॅनलवर भेटूया. जय श्रीकृष्ण.